आपण हे खाली पाहिलं तर हे पडसाळी गाव आहे. पडसाळी गावातून आ, सरळ आपणाला अशा रेंजनी अशा या ठिकाणी वर जे दिसत आहे तो आहे आपला मुडागड किल्ला. व मुडागड किल्ल्याच्या थोडं खाली आल्यानंतर या ठिकाणी मंदिर आहे व एक मोठा असा तलाव आहे. अशा या वास्तू आपणाला मुडागड किल्ल्यावर पाहायला भेटतात. मुडागड किल्ल्यावर जाण्यासाठी आपणाला पडसाळी हे panhala तालुक्यातील शेवटचे गाव आहे. या गावामध्ये आल्यानंतर आपणाला गडावर जाण्यासाठी वाटाड्यासोबत घेऊन गडावर जाण्यासाठी आपणाला सर्वोत्तम राहील, कारण किल्ला जंगलामध्ये आहे व वन्य प्राण्यांचा धोका आहे. त्यामुळे आपण गावातून वाटाड्या घेऊन जाणे हे सर्वात चांगले राहील. तर चला पाहू आपण किल्ले मुडागड, जो आहे पडसाळी या गावामध्ये, तालुका panhala आणि जिल्हा कोल्हापूर. या गावामधून ट्रेक चालू केल्यानंतर आपणाला प्रथम एक नदी लागते, जांभळी नदी. पडसाळी धरणाच्या खालच्या साईडला असणारी जांभळी नदी आहे. त्या नदीला क्रॉस करून आपण जायचं आहे व अशा या सुंदर आणि टुमदार गावामधून आपण या किल्ल्याच्या दिशेने जात आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत तरीसुद्धा या ठिकाणी पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणात आपणाला जंगल पाहायला भेटणार आहे. जांभळी नदीच्या किनारी वसलेले पडसाळी गाव आणि वनदुर्ग असा हा आपला मुडागड किल्ला आहे. व सकाळच्या आपण साडेसहा वाजता आपला ट्रेक चालू केला आहे. गडाची उंची ही दोन हजार सहाशे पंचावन्न फूट आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील दुर्गभ्रमंतीमधील माझा हा शेवटचा किल्ला म्हणजे मुडागड. कोल्हापूर जिल्ह्यातील आपण आत्तापर्यंत चौदा किल्ले पाहिले आहेत व हा शेवटचा किल्ला. पंधरा किल्ल्यामध्ये आपणाला तेरा गिरिदुर्ग व दोन भुईकोट किल्ले आहेत. मुडागड पाहण्यासाठी आपणाला या ठिकाणी सोबत कोण असेल तर जाऊ शकतो. अनेकदा योजना आखली, परंतु या ठिकाणी जाण्यासाठी आम्हाला प्रत्येक वेळेस काही ना काहीतरी अडचणी येत असत व याच्यावर मात करत आज आपण या किल्ल्यावर जात आहे. मगाशी उल्लेख केला ती ही जांभळी नदी. वर्षभर या ठिकाणी या नदीला पाणी असते. आपण किल्ला पाहून आल्यानंतर या ठिकाणी आल्यानंतर आंघोळ करू शकतो. आम्हीसुद्धा या ठिकाणी आल्यानंतर आंघोळ करणार आहे. मुळात किल्ला म्हणजे घनदाट जंगलात हरवलेला आहे. किल्ला मुडागड नावाचा आहे हे गावातील स्थानिक लोकांना जास्त माहिती आहे, परंतु बाहेरच्या लोकांना या गडाबद्दल जास्त परिचित नाही. panhala तालुक्याच्या पश्चिमेला सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर असलेला किल्ला हा काजिर्डे घाटाचा रखवालदार. गडाच्या आसपास घनदाट जंगल असून पूर्व पायथ्याशी पडसाळी हे वीस बावीस उंबऱ्याचे घर आहे. तर पश्चिमेला खोल दरीत रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुका येतो. कोल्हापूरहून कोकणात जाण्यासाठी पूर्वी काजिर्डे घाटाचा वापर केला जात असे. ह्या घाटाच्या संरक्षणासाठी घाटाजवळच मुडागड बांधण्यात आला. मुडागडला जाण्यासाठी कोदे व पडसाळी या दोन गावातून वाटा असून कोदे गावातून वाटाड्या मिळणे कठीण असल्याने बहुतांशी गडप्रेमी पडसाळी गावातून जाण्याचा मार्ग अवलंबतात. आपण जांभळी नदी क्रॉस केल्यानंतर ह्या अशा रस्त्याने या ठिकाणी येतो व असं रात्री गवे त्रास देतात, त्याच्यामुळे असं कंपाऊंड केलेलं पाहायला भेटत आहे. व या ठिकाणी मुडागडला जाण्यासाठी रस्ता असा ॲरोसुद्धा दाखवण्यात आला आहे. ह्या रस्त्याने जायचं आहे आपल्याला आता. सरळ जो रस्ता आहे तो गेला आहे काजिर्डे घाटाकडे व आपणाला या ठिकाणावरून डाव्या साईडला वळून अशा या रस्त्याने सरळ जायचं आहे. सरळ पुन्हा पाच मिनिटाची चाल केल्यानंतर आपणाला लगेच एक पडसाळी गाव त्या ठिकाणी आहे. आपणाला आता या अशा जंगलातून जाऊन वरती चढून सरळ जायचं आहे किल्ल्याच्या दिशेने. सरळ अजून चालत जायचे आहे व शेवटी आपणाला पठार लागते, छोटीशी मोकळी जागा आहे. त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर आपणाला साईडच्या रस्त्याने उसाच्या बाजूने सरळ आत जायचं आहे व गडावर आपणाला जाण्यासाठी त्या ठिकाणापासून मळलेली वाट आहे. अगदी बालेकिल्ल्यापर्यंत जाण्यासाठी आपणाला कुठेही आणि कसल्याही प्रकारची अडचण येत नाही. परंतु सुरुवातीचे एक दोन पॅच फक्त, म्हणजे ज्या ठिकाणी जंगल पॅच चालू होते त्या ठिकाणापर्यंत जाण्यासाठीच आपणाला काळजी घेणे आवश्यक आहे. या ठिकाणी पाहिलं तर तारा लावलेल्या आहेत कंपाऊंडला व या ठिकाणी शॉकसुद्धा लावून ठेवण्यात येत असतो रात्रीचा गव्यांपासून संरक्षण होण्यासाठी. त्यामुळे आता नॉर्मल भाग संपला आहे आणि जंगलचा भाग आता सुरू झाला आहे. हे पहा, असे जंगल क्षेत्रात ट्रॅप कॅमेरे लावले आहेत. हे पहा, या ठिकाणापासून आपणाला जंगलात जाणारा मार्ग आहे. तर जंगल भाग सुरू झाला. जाण्याचा मार्ग दाखवण्यात आला आहे. तर चला आता सुरुवात करू आपली जंगल सफारी. या ठिकाणावरून आपणाला आता किल्ल्यावर जायचं आहे.
अशा रिबीन जागोजागी लावण्यात आले आहेत, त्या फॉलो करून जायच्यात आता आपल्याला. जंगल इतके दाट आहे की आपल्याला गडाखालचा भाग कोणताही पाहण्यास भेटत नाही किंवा दिशाही समजून येत नाही. दोन तीन ठिकाणी शे दीडशे फुटांचे मोकळे रान आहे व चहूबाजूनी जंगलाने वेढलेला आहे. साधारण तासाभरात दोन लहान डोंगरावरील चढाव चढत आपल्याला गडमाथ्यावर पोहोचतो. जंगलामुळे हा चढ आपल्याला जाणवत नाही. वाटेवर अनेक ठिकाणी दिशादर्शक बाण व दगड रंगवलेले आहेत, त्यामुळे गडावर जाताना जास्त आपणाला अडचण होत नाही. परंतु आपण जी मेन वाट आहे ती शेवटपर्यंत सोडायची नाही. एका ठिकाणी आपणाला तीन फाटे फुटले आहेत व डाव्या साईडचा वाट जंगलात गेली आहे, उजव्या साईडची वाट ही शिवमंदिराकडे गेली आहे व आपणाला सरळ स्ट्रेट रोडने जायचे आहे. तिथून पुढे आपणाला पंधरा ते वीस मिनिटात गडमाथ्यावर पोहोचून जातो. सुंदर आणि सुरेख असणारा हा गिरिदुर्ग वनदुर्ग किल्ला आहे. या ठिकाणी आपण जरूर आणि जरूर या. इथून बाहेर पडल्यानंतर पहिल्यांदा एक नदी आहे व नदी क्रॉस केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला असा एक छोटासा ओढा क्रॉस करायचा आहे. जंगल भाग सुरू झाला आहे. थोडासा हा भाग सपाटीचा लागला. असणारा मुडागड आणि आपल्या
जयगड बाबा.
जंगली जयगड, जे सह्याद्रीच्या पट्ट्यातील अति दुर्गम भागातील जे किल्ले आहेत, ज्याच्यामध्ये चंद्रगड, मंगळगड, प्रतापगड, मधुमकरंदगड, वासोटा, प्रचितगड, रांगणा, shivgad आणि हा मुडागड असे ती जंगलामध्ये, किंवा माचाळगड तोही असाच. दुसरा हा मोकळा भाग संपला व आता पुन्हा जंगल पॅच चालू झाला. आपला पन्नास टक्के भाग झाला आहे पूर्ण, अजून पन्नास टक्के बाकी आहे. इथे ॲरो समजून चालत राहावे. थोडासा असा मोकळा पॅच लागला. या ठिकाणी बोर्ड वगैरे व्यवस्थित लिहिण्यात आला आहे. इथून किती वेळ लागतो मंदिराकडे?
इकडे याच म्हणलं लय वेळ, तिकडे जरा दहा पंधरा मिनिटं लवकर.
बरं बरं
मग इथं बाहेर पडतोय आपण.
बरं. गडाच्या आपण आता अंतिम टप्प्यात आलो आहे. या ठिकाणावरून साधारण अजून आपणाला पंधरा ते वीस मिनटं लागणार आहेत असं ॲरोसुद्धा दाखवण्यात आलं आहे. तर चला,
आता आपण गडाच्या अंतिम टप्प्यातली चढाई करत आहे.
समोर आपणाला गड पाहायला भेटत आहे. आता हे पहा, गडावर शेवटी फायनली पोचून गेलो.
दहा पंधरा दहा पंधरा केलं.
हो, आपण आता गडावर पोचून गेलो व गडावर आपण पोचल्यानंतर सर्वप्रथम आपणाला हे असे चिऱ्याचे दगड मोठ्या प्रमाणात पाहायला भेटतात व
नाही नाही
ढासळलेली.
ढासळलेले, व लगेच आपणाला या ठिकाणी एक पाण्याचं टाकं आहे ते पाहायला भेटत आहे.
हे आहे पाण्याचं टाकं.
खूप सुंदर असं एक पाण्याचं हे असं एक पाण्याचं टाकं आहे. एकमेव पाण्याचं टाकं नाही इथं, बाकी गडावर पाण्याचा सोर्स काय, हे एकमेव गडावर असणारं पाण्याचं टाकं आहे
नाही नाही.
पाणी नाही थांबलं जास्त इथे.
व पाण्याचीही कमतरता असणार गडावर. ते
टाकं पाहून आता आपण बालेकिल्ल्याच्या दिशेने जाऊ.
हे पहा पाण्याचं टाकं, हे पहा असं कोरीव दगड असे या तटबंदीचे पाहायला भेटत आहेत. व आता आपण हे पाण्याचं टाकं पाहिलं आहे आणि पाण्याचं टाकं पाहून वर जात आहे. हे असं चिऱ्याचा दगड, ए सॉरी हा एक दगड पाहू शकतो असं केवढा मोठा, खूप मोठ्या प्रमाणात दगड ढासळलेले तटबंदीचे कोरीव दगड आहेत हे सर्व.
आहे बघा मशरूम कसलं भारी आहे वगैरे.
हे नाही खायचं, ते पावसाळ्याला उगवतं, ते आपल्या जमिनीत उगवतं का नाही ते.
हम्म हम्म दगडले पडले आता पूर्ण तटबंदी होती पूर्ण.
ढासळले हो ते तटबंदीवर.
हे पहा पूर्ण तटबंदी होती, असे दगड सर्वत्र पडलेले पाहायला भेटत आहेत. आपण आता या ठिकाणी असणारं पाण्याचं टाकं पाहिलं आहे, ते ते पाण्याचं टाकं पाहून आपण बालेकिल्ल्याच्या दिशेने, मुख्य बालेकिल्ल्यावर बुरुज आहेत, थोडी तटबंदी पाहायला भेटेल. हे असे पायऱ्या दिसत आहेत, परंतु हे पहा समोरच्या बाजूस बुरुज हा या ठिकाणी एक बुरुज आहे, हा तोही पाहू जाऊन वर व्यवस्थित. व या ठिकाणी तटबंदी, ही अशी तटबंदी वाडा असणार हा पूर्ण व्यवस्थित सर्व पाहू आपण आता. हे पहा पाणी बाहेर जाण्याची सोय अशी करण्यात आली आहे.
इकडे ते तसला पक्षी असतो का त्याचं नाकाचं असतं ते
ही गडाची तटबंदी आहे.
खालून पण एक नाक असतं, वरून पण असतं.
या ठिकाणी एक बुरुज आहे, चला पाहून बुरुज तो.
shivgad
हे पहा हा बुरुज असा, हे बुरुज, दोन बुरुज पाहून झाले आपले आतापर्यंत. या साईडचा बुरुज पाहून आपण आता समोरचा बाजूचा असणारा बुरुज पाहिला जाऊ.
रायगड परिवार म्हणजे
कोल्हापूरची टीम आहे
गडावर पोचल्यानंतर पहिल्यांदा आपणाला तो बुरुज भेटला.
सातशे वगैरे.
हा एक बुरुज आहे व समोरच्या बाजूस एक असा बुरुज पाहायला भेटत आहे. तीन बुरुज हे या साईडला आहेत, पलीकडच्या बाजू आहेत त्या साईडला एक, चार बुरुज आहेत नाही, एक दोन आणि तीन, तीन बुरुज इथं आणि पलीकडे.
आहे तिथे एक आहे, इथे एक आहे.
येथे पाहू शकतो एक बुरुज आहे. काका, किल्ल्यावर एकूण किती बुरुज आहेत?
चार पाच आहेत.
पाच.
किल्ल्यावर एक चार किंवा पाच बुरुज आहेत टोटल एकूण. अतिशय घनदाट अरण्यात असणारा मुडागड हा माझा four hundred and sixty nine number किल्ला आहे.
तालुका panhala आणि जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी असणारा अतिशय बोलताल तर अतिशय घनदाट अरण्यात असणारा किल्ले मुडागड आपण आता पाहत आहोत. ही अशी तटबंदी बुरुज आहे. मुडागड मुडागडवर बारायगड परिवारातर्फे ही अशी तटबंदी व्यवस्थित अशी सर्व काढली आहे व्यवस्थित. त्यामुळे गडावरची तटबंदी वगैरे पाहायला भेटते आपल्याला. सुंदर बुरुज खूप मोठ्या प्रमाणात काम केलं आहे चांगलं.
खूपच सुंदर असा हा किल्ला आहे, म्हणजे मेंटेन केलेला आहे चांगल्या पद्धतीनं.
आपला भगवा या ठिकाणी डोलाने फडकत आहे.
फडकतोय बघा.
आपण आता गडाच्या पूर्व बाजूची तटबंदी बुरुज पाहिले. तीन बुरुज आहेत आणि पश्चिम बाजूला एक असणारा बुरुज, असे एकूण गडावर आपणाला चार बुरुज पाहायला भेटतात व गडाची संपूर्ण माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. गडमाथ्यावर पोहोचल्यानंतर मी या ठिकाणी पाहू शकतोय देवा मुडागडवर कसं काय <laughs> होय शेठ, मुडागडचा काय अनुभव तुमच्याबद्दल?
माझा
म्हणजे म्हणजे कसं काय बाबा, म्हणजे काय नेहमी किती दिवसातनं काय वगैरे ट्रेक?
आठवड्यात दोन तीन वेळा मला यायला लागते ट्रेकरासनी घेऊन.
आणि गडावर येताना काय काय काळजी घ्यायची?
काळजी म्हणजे पाणी महत्त्वाचं आहे, इथं पाणी कुठंच नाही.
अजून म्हणजे प्राण्यांपासून वगैरे काय धोका?
काय काय नाही त्रास,
तसं धोका नाही, फक्त काळजी घेऊन यायची.
काळजी घेणे महत्त्वाचं.
जय, तुला कसा काय एक्सपिरियन्स वाटला मुडागडचा?
मुडागड किल्ला खूपच चांगला आहे. एक दोन तास लागतात वरपर्यंत यायला, पण झाडी झुडपं असल्यामुळं आपल्याला बरोबर त्रास पण येत नाही. शिवाय किल्ल्यावर येऊ नये. या काकांचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल व जेव्हा तुम्हाला ट्रेक करायचा असेल तर या काकांवर नक्कीच या.
तुम्ही सांगा आता.
ठीक आहे. मुडागडाच्या बालेकिल्ल्यावर आपण आता पोचलो आहे. हे पहा, या ठिकाणी पूर्ण गडाची व्यवस्थित अशी माहिती देण्यात आली आहे. गडावर थोडा नाश्ता पाणी केला व नाश्ता पाणी करून आपण आता गडाचा जो या ठिकाणचा भाग आहे या ठिकाणचा भाग आणि तो जो बुरुज आहे त्या ठिकाणचा भाग पाहून परतीच्या प्रवासाला निघू. गड पाहण्यासाठी आपणाला अर्धा तासाची वेळ पुरेशी होऊन जाते. आता मुख्य बुरुज आहे तो पाहू आणि आपण शिवमंदिराच्या दिशेने जाऊ. या बाजूची तटबंदी पाहिली तर अशी आहे. ही बुरुजाची बाजू, या बाजूला तटबंदी आहे परंतु ती पडून गेली आहे. हे पहा, ही तटबंदी.
कोल्हापूर जिल्ह्यातला मुडागड हा किल्ला माझा पंधरा नंबर किल्ला आहे कोल्हापूर जिल्ह्यातला व येथेच आपला कोल्हापूर जिल्ह्यातले किल्ले संपलेले आहेत व हा शेवटचा आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील मुडागड हा किल्ला माझा पंधरा नंबर किल्ला आहे व शेवटचा किल्ला आहे.
आता आपण हा एक बुरुज आहे तो बुरुज पाहू व या ठिकाणी आपण हा चौथा बुरुज सुस्थितीत आपणाला पाहायला भेटत आहे. व्यवस्थित असा व्यवस्थित असणारा हा बुरुज हो गडाचा हा चांगल्या सुस्थितीत बुरुज आहे.
मुडागडवर असणारा व्यवस्थित असा हा बुरुज आहे, सुंदर सुरेख. चार बुरुजांपैकी चांगला बुरुज हा आहे.
आता आपण मुडागडवर तीन जिल्ह्याचा संगम आहे. या बाजूला आहे सिंधुदुर्ग, या बाजूला रत्नागिरी व हा किल्ला कोल्हापूरमध्ये व म्हणजे तीन जिल्ह्यांच्या सीमेवर असणारा किल्ला आहे मुडागड.
मुडागडची आपली सफर आता झाली आहे. तीन जिल्ह्यांच्या सीमेवर कोल्हापूर जिल्ह्यातील अतिशय घनदाट अरण्यात असणारा मुडागड हा किल्ला आहे. या ठिकाणी जंगली प्राण्यांचा खूप मोठ्या प्रमाणात वावर असतो, ज्याच्यामध्ये गवे आहेत, रेडे आहेत, बिबट्या, सांबर, रानडुक्कर यांचा समावेश असतो.
रान रानडुक्कर
कोळसिंधा.
गा गडावर यायचं असेल तर आपणाला पांडुरंग पाटील हे आहेत गाईड आपल्या गावामध्ये, मुडागड पडसाळी गावामध्ये. तर यांना आपण घेऊन या. गडावर एकटे येण्याचा बिलकुल प्रयत्न करू नये, कारण घनदाट अरण्य आहे, जंगली प्राणी आहेत, त्यामुळे आपण गाईड घेऊन या. तर चला पाहू आपण आता जो किल्ला आहे तो पाहिला आहे आणि आता आपण शिवमंदिर आणि महाराजांनी एक तलाव बांधला आहे तो पाहणार आहे. चला, हा जर बुरुज पाहिला, हा बुरुज चांगल्या सुस्थितीत आपणाला पाहायला भेटत आहे. व्यवस्थित असणारे एकूण गडावर चार बुरुज आहेत. चार बुरुजापैकी हा बुरुज चांगली आणि सुस्थितीत आहे. किल्ला पाहिला आहे व आता आपण शिवमंदिर आणि कोकण दर्शन हे पाहण्यासाठी जाणार आहोत. ही अशी तटबंदी आहे.
गगनगड दिसतो इथे.
समोरच्या बाजूस पाहिलं तर गगला समोरच्या बाजूस पाहायला भेटत आहे आणि
हा भाग आहे सिंधुदुर्गचा, हा रत्नागिरीचा व हा कोल्हापूरचा.
तिन्ही जिल्ह्याच्या सीमेवर असणारा आणि घनदाट अरण्य पहा, घनदाट अरण्य. चला
अजून तिथं जायचं त्या टॉपला,
त्या तिथं हां
कुठं?
ते बघ टॉप.
पुढच्या टॉपला. आत्ताची थोडी कुठं मोकळी जागा लागली, खाली उतरून आलो.
गडावरून खाली खाली उतरून आल्यानंतर आपण शिवमंदिराकडे जातो. या ठिकाणी हे पहा असं बंद केलं आहे. या सरळच्या रस्त्याने जायचं नाही आपल्याला, तर अशा ह्या आडव्या रस्त्याने जायचं आहे. गडमाता आपला त्या ठिकाणी आहे व आपण आता पश्चिम बाजूनी महादेव मंदिराकडे जात आहे. आपण एक दहा पं पंधरा मिनिटात आपण जे शिवमंदिर आहे गडावरचं त्या शिवमंदिरापाशी पोहोचून गेलो. हे असं शिवमंदिर आहे. अतिशय भयानक जंगलामध्ये आपणाला शिवमंदिर पाहायला भेटते.
ते शिला आहे बघा उभा.
शिला हत्ती तलाव. हा शिवमंदिराची जर ही भिंत पाहिली तर अशी दिसत आहे व्यवस्थित. आतील बाजूस शिवमंदिर आहे. अवशेष खूप मोठ्या प्रमाणात मंदिराचे पाहायला भेटतात. आणि त्याच्या बाजूला लागून लगेच एक हा असा एक खालील बाजूस पाहिलं तर तलाव आहे.
म्हणजे झाड उगायच्या आधी.
पायऱ्या महादेवाच्या मंदिरात गेलेत. चढ मंदिराला लागून एक तलाव आहे. हे पहा असा तलाव आहे, बांधीव तलाव आहे. या साईडला पाहिलं तर तटबंदी दिसत आहे तलावाची. पावसाळ्यात पाणी साठत असणार या तलावामध्ये. पूर्ण असा या बाजूनी तलाव चालू होऊन असा आहे शिवतलाव. या शिवमंदिराच्या बाजूला हा आहे तलाव, मुडागडचा तलाव आहे. आणि हे शिवमंदिर आपणाला पाठीमागं पाहायला भेटत आहे. मंदिराचे तोंड हे तलावाच्या दिशेने आहे. त्या ठिकाणी समोरच्या बाजूस मुख्य दरवाजा आहे व या मंदिराचे अवशेष किंवा जे नक्षीकाम केलेले दगड या ठिकाणी आपणाला खूप प्रमाणात पाहायला भेटत आहेत. हे पहा, मंदिरामध्ये आपणाला पाहू शकतो पिंड आणि वरचे, व तसेच आपणाला या ठिकाणी गोल दगडसुद्धा पाहायला भेटत आहेत. आपण पोचून गेलो.
शिवकालीन तलाव.
शिवकालीन तलाव आहे हा, मुडागडवर असणारा, हाताने खोदून काढलेला आहे हा. हे गाव आहे काजिर्डे गाव आहे हे आहे. तसेच काजिर्डेचा घाट आपण जो बोलतो प्राचीन पुरातन घाट असा आहे हा. व या ठिकाणी नव्याने सुद्धा या ह्याचे काम चालू आहे. व पडसाळी डॅम समोरच्या बाजूस पाहायला भेटत आहे. त्या ठिकाणी पडसाळी गाव गडाच्या या अंतिम टप्प्यात आपण आता पोहोचून गेलो आहे. जो हत्ती तलाव आणि शिवमंदिर व त्याच्यापुढे हा Konkan point, Konkan view point, त्या ठिकाणावरून आपला मुडागड व्यवस्थित पाहायला भेटत आहे. पूर्ण झाडीमध्ये असणारा मुडागड साधारण इथून दोन किलोमीटर लांब अंतरावर आहे. ते गावातून आल्यानंतर आपण या ठिकाणी आपणाला या बाजूला एक रस्ता गेला आहे, ह्या बाजूला एक रस्ता गेला आहे, परंतु आपणाला गडावर जाण्यासाठी जो सर्वोत्तम आणि चांगला मार्ग जो आहे तर याच मार्गाने आपणाला गडावर जायचं आहे. या बाजूला शिवमंदिर आहे. साधारण या ठिकाणावरून शिवमंदिरापाशी पोहोचण्यासाठी अर्धा तास लागतो आपणाला व आपणाला ह्या बाजूच्या रस्त्याने जायचं नाही. पठार आपणाला दोन वर सलग लागतात. आपण पोचून गेलो. हे पहा, आपण पावणे सात वाजता ट्रेक चालू केला होता व आता वाजले आहेत बरोबर साडे अकरा वाजून. मुडागड किल्ला गावातून स्पष्ट दिसतो आपणाला.